मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण अ, चोराड्याच्या मैदानावर आलोय आणि चोराड्याच्या मैदानावर बघू शकता अ, स्वराज मंडप. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रामुळे अनेक लोकांचा फायदा व्हायला लागला. एक वेगळी मुलाखत घेऊ आपण, कारण मंडपवाल्याचं काय काम असतं किंवा मंडपवाल्याला अनेक लोक म्हणते बाबा ए आवाज येणार नाही. सर, नक्की कष्ट काय असतं आणि पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव समालोचक पैलवान तरुण जंगम चोराडेकर. माझा उद्योग आहे बैलगाडी क्षेत्रासाठी. आता आपण चालू केलेला आहे, तिसरं मैदान आपलं चालू आहे इथं स्वराज्य मंडप डेकोरेशन चोराडे म्हणून. बैलगाडी क्षेत्राला लागणार सं- संपूर्ण नियोजन, स्टेज असेल, व्ही I P stage असेल, साऊंड सिस्टीम असेल, बॅरिगेड असेल, दोनशे दोनशे, चारशे चारशे, पाचशे पाचशे फूट आपण बिनजोडसाठी बाबा आठशे आठशे देऊ शकतो आपणाला. एवढं आपण सगळं स्टॉक अवेलेबल केलेला स्वतःच आहे, कुणाच भाड्यानं आपण आणत नाही. हे तिसरं मैदान आहे. त्या दिवशी शेनवडीचं मैदान झालं, दोन तासात आपण सकाळी आयोजकांनी आम्हाला सांगितलं सहा वाजता मैदान घ्यायचं आहे. दोन तासात आम्ही आठ जणांनी सव्वा नऊला त्यांनी मैदान हातात दिलं. काही सुद्धा मैदानात नसताना दोन तासात आम्ही मैदान त्यासनी हातात दिलं.
काय काय गोष्टी म्हणजे इथं आल्यानंतर लोकांना वाटतं की मंडप लावला, विषय संपला, पण कधी कधी वाऱ्यामुळं, पाण्या पावसामुळं पानं फाटते ती, काय काय नुकसान काय काय होतं?
नुकसान बघा, आजचं नुकसान बघा तुम्हाला सांगतो, आवाज येत नव्हता म्हणून खाली तीन करणं लावलं होतं आपण. गाडी तिकडनं खालनं आली, अडकली, तिन्हीच्या तीन करणं युनिट तिन्हीच्या तिने फुटलं किंवा थोडंसं नुकसान असतं. धंदा आहे म्हटल्यावर तेवढं राहते, एवढं काय सांगायची जरूरत नसते. धंदा आहे म्हणजे ते आपण सोसलं पाहिजे, सगळं पाहिजे. थोडंसं काय होतं, पावसामुळं आदल्या दिवशी आपण काय घालू शकत नाही, सकाळचं काम असते, तेवढंच थोडासा ताप होतो सकाळ सकाळी लवकर, कारण आदल्या दिवशी घातलं तर पावसा पाण्याचं फाटायचं हे आपलं नुकसान होऊ शकतं, म्हणून आपण काय घालू शकत नाही आदल्या दिवशी. असं
कधी कधी चोरीला पण जातं सामान, कधी
चोरीला जातं शक्यतो बाकी, पण कसं होतं आता म, बाकीच्या ज्या काय चोरीला असं कोण हात लावत नाही, फक्त मंडप पाईप वगैरे बॅरिगेड वगैरे तसं काय कोण हात लावणार नाही. पण काय सांगावं, आता जरा युग बदलल्यामुळे काही सांगू शकत नाही. आपण आपल्या सामानाची काळजी घेतली पाहिजे स्वतः.
बरं, किती दिवस झाला आजचं मैदान बघितलं, अं, खूप छान आणि तेज बीज व्यवस्थित घे- घातलं. किंवा सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे आमच्या बांधवांना अं, त्यांनी सावली करून दिली आहे. खरं खास मला बरं वाटलं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कधी कधी कॅमेरा घेऊन कधी कधी पडायची बारी येते किंवा वरनं ऊन लागतं, कॅमेरा गरम होत होतं, मोबाईल गरम होत होतं किंवा अनेक गोष्टी होत्या त्या, तर त्यांनी मला सावली केली, त्यासाठी आपण मुलाखत घ्यायचं कारण आज कोणाचा मंडप आहे, काय सांगचाल त्या सावलीबद्दल?
नाही, सावलीला काय झालं, काल मला फोन आला होता म्हणजे आपले लाईव्ह आलं पवन शेठ यादव, म्हटलं सावली केली तरच आम्ही आपलं हे करणार आहे, म्हटलं करून देतो तुम्हाला, नका टेन्शन. थोडंसं दोन तीन मैदान झाल्यामुळे थोडासा सेट होईपर्यंत जरा थोडासा आपल्याला त्रास झाला. पण काल आम्ही काय केलं होतं, आदल्या दिवशीच बाबा अर्ध काम आधीच उरकलं होतं. काय होतं, सकाळच्या पारी बॅनर असेल, जनरेटर आणायचं, मटेरियल लावायचं, छत बांधायचं, साऊंड सिस्टीम जोडून द्यायची लाईव्हला, इकडे तिकडे प्रॉब्लेम येऊ नये तेवढं लक्ष द्यायला लागतं. आणि एकट्यानं सगळं मॅनेज होत नाही, त्याला एक दोघं तिघं चार पाच जण कामगार लागते, ते तेवढं ती मॅनेज करावं लागतं आपणाला, थोडंसं तेवढा त्रास होतो, बाकी काय नाही.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट कॅमेरेवाल्याला किंवा कधी कधी बांबू <laughs> कधी कधी बांबू जर कुचका असलं तर कधी कधी कॅमेरा फुटतं, तर ही पण आमची पण लॉस होतो कधी कधी. तर काय सांगचाल कसं ते असते?
नाही, लॉस थोडंसं राहतात. कसं मटेरियल जेवढं आपण हेवी वापरेल, आता बऱ्यापैकी आपण बॅरिगेड असेल त्याला सुद्धा पाईप चांगली वापरली, म्हणजे जेणेकरून आपल्याला माहिती आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये बैल थाटणार, माणसं कशी पण त्याला वाकणार बिकणार, त्यानुसारच आपण आपलं मटेरियल बनवलेलं आहे. तरी सुद्धा थोडंसं इकडे तिकडे नुकसान राहतं, पाईप मोडणं किंवा वाकणं. आता क्षेत्र तसं आहे म्हटल्यानंतर तिथं कोणाला सांगू शकत नाही आपण किंवा
सगळ्या सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमचा नंबर सांगा. आणि हा.
माझा नंबर आहे बघा शहाण्णव झिरो चार झिरो चार पस्तीस एकवीस.
मी काय करतो तुम्ही महत्वाचं?
सगळ्याच आता कसं आपण ऑलराऊंडर शब्द आपल्यासाठी आहे. होमगार्ड मध्ये सुद्धा आहे, औंध पोलीस स्टेशनला लग्न लावायचं स्वतः मी वास्तुशांती पूजा विधी पण करतो, बैलगाडीचं पण करतो आणि समालोचक पण करतो. पण मी कसं करतो, एका टायमाला वन टाइमला एकच काम करतो. पोटापुरतं भेटलं बस झालं, पोटावर काय आपल्याला बांधून घेऊन जायचं नाही, पण आपणाला ते जमत नाही. एक भेटले ना पोटापुरतं बॅरिगेट बस झालं, तेवढं तर समाधान मानायचं.
मित्रांनो संपर्क साधा. धन्यवाद.